आज आहे श्रावण महिन्यातला बुधवार. तरी आपण आज छानशी एक अशी देवाची गाणी म्हणणार आहेत, महादेवाचं.
गोळी है, गोळी है.
तरी तुम्ही वरी ढकलून न देता छान लगे हे व्हिडिओ बघून लाईक करा आणि खूप छान मी एक हे म्हणणार आहे. छान दिसाले आणि तुम्ही ऐका आणि शिका. आणि हे श्रावण महिना म्हणजे खूप सगळ्या जगात श्रेष्ठ आणि सगळं जग या महिन्याला मानते. तुम्ही सुद्धा मानता हे मला माहीत आहे. पण तुम्ही हा व्हिडिओ बघून मी एक महादेवाचं मस्त लगे गाणं म्हणणार आहे, तरी तुम्ही ऐका आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. अन पार्वती बोले शंकराला, करमत नाही कैलासाला, आपण जाऊ पाताळाला, करमत नाही कैलासाला. पार्वतीच्या हाती घडूचा तांब्या, पार्वती वाहते की कार देवा तुम्हा बेलाची आवड फार. पार्वती वाहते की कार देवा तुम्हा बेलाची आवड फार. पार्वतीच्या हाती घडूचा तांब्या, पार्वतीच्या हाती घडूचा तांब्या, पार्वती वाहते की कार देवा तुम्हा भभूताची आवड फार. पार्वती वाहते की कार शंभू तुम्हा भभूताची आवड फार. पार्वतीच्या हाती घडूचा तांब्या, पार्वतीच्या हाती घडूचा तांब्या, पार्वती वाहते की कार देवा तुम्हा बेलाची आवड फार. पार्वतीच्या हाती घडूचा तांब्या, पार्वती वाहते की कार देवा तुम्हा बेलाची आवड फार. पार्वतीच्या हाती पार्वती वाहते की खार, देवा तुम्हा फुलाची आवड फार. असं एक छान लगे महादेवाचं या श्रावण महिन्यामध्ये मी गाणं म्हणलेलं आहे. तरी तुम्ही सगळेजण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा व्हिडिओ बघण्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ टाकते मी तुम्हाला. तरी छान लगे लाईक करा, वरी ढकलून न देता छान एकदम बघा आणि मला नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखविण्यासारखं तुम्ही मला सबस्क्राईब करा.